नमस्कार, मी श्रेया सावंत फील the कोकणमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत पाव्हणेर हॉटेलला आणि पाव्हणेर हॉटेलला आपण खास नॉनव्हेज खायला आलो आहोत. चला तर मग या हॉटेलमध्ये आपण जाऊया आणि इथे काय काय मिळतं आणि इकडचं इंटेरियर तर बाहेरूनच एवढं सुंदर दिसतंय ना, मला आतमध्ये आतमधलं इंटेरियर बघायची खूप उत्सुकता लागली आणि जोराची भूकसुद्धा लागली. चला.
जावई ज्यावेळी येतो ते जावयाला पावणेर काय? आमका येवा म्हणाक आवडता.
पाव्हणेर हॉटेल हे mumbai goa highway वरच आहे. तर हे hotel kankavali पासून साधारण सात ते आठ किलोमीटर आणि तळ्यापासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर आहे. हॉटेलच्या एंट्रीला असलेले हे सुंदर असे तुळशी वृंदावन कोकणची संस्कृतीच दाखवून देते. चिऱ्यांच्या भिंती आणि त्यामध्ये हे हॉटेलचे नाव पावणेर खूपच खुलून दिसते. आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला बांबूंपासून बनवलेलं काउंटर दिसतं आणि त्यानंतर हे सर्व लाकडी बाक. तर या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट खूपच मस्त आहे. या साईडला खाली बसायचं असेल तर आपण बसू शकतो आणि इकडे वरती बसायचं आणि हे बेंचेस एकदम लाकडाचे मस्त आहेत आणि इंटेरियर तर खूपच सुंदर आहे. आणि या साईडला पाठीमागे बघितलंच असेल तुम्ही, मालवणी भाषेला साता समुद्र पार पोहोचवणारे आपले सर्वांचे आवडीचे सुप्रसिद्ध श्री मच्छिंद्र कांबळी यांचं खूप मोठं असं पेंटिंग आहे. मी त्यांची खूप फॅन आहे. वस्त्रहरण नाटक मी खूप वेळा बघितले आणि माझ्याकडे त्यांचा ऑडिओ पण आहे, मी खूप वेळा ते नाटक ऐकते. आणि या बाजूला लाकडी खेळणी आहेत छोटे छोटे आणि ते सगळी पितळीची भांडी आहेत, पूर्ण तांब्या डब्बा आहे जी आपल्याला बघायला मिळत नाहीत सध्या. आणि त्याचबरोबर त्या साईडला मी तुम्हाला मगाशी दाखवलं तर टोपली आहे, रवळी आहेत, जुना रेडिओसुद्धा तिथे आहे. एकदम छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला दररोज दिसत नाहीत अशा. तुम्ही इथे लाईटच्या स्विचेस जरी बघितलात तरी ते स्विचेस जसे आपल्या पूर्वी गावातल्या आपल्या जुन्या घरात असायच्या काळ्या कलरचे स्विचेस, तसे स्विचेस सगळीकडे आहेत, आपले रेग्युलर स्विचेस नाही आहेत. त्यामुळे इथे इंटेरियर खूपच मस्त आहे आणि आता आम्ही ऑर्डरची वाट बघतोय. इंटेरियरच्या तर आम्ही प्रेमात पडलोच आहोत. एका साईडला भिंतीवर कोकणातली दृश्य दाखवणारे सुंदर सुंदर पेंटिंग्स इथे काढलेले आहेत.
वरती सिलिंगला लावलेल्या लॅम्पमध्ये सुद्धा छोट्या छोट्या माशांचे चित्र सुद्धा आहे. या लाकडी खेळण्यांकडे बघून असं लहानपणीची आठवण झाली की माझी आजी सावंतवाडीवरून चितारा इथून येताना अशी खेळणी घेऊन यायची. तर आता ही चुलीवरचं पातेलं वगैरे सगळं बघून ना पुन्हा त्या मेमरीज मध्ये गेल्यासारखं वाटलं. पोळपाट लाटणं पण आहे, जातं सुद्धा आहे, विडी आहे, नारळ आहे. हे पोस्टर पाहताना मला मालवणी असल्याचा खूप अभिमान वाटतो. पूर्वीच्या काळी दगडांपासून ताटे बनवले जायचे, तर ही ताटं सावंत सर आम्हाला आवर्जून दाखवतात त्यांच्याकडे असलेलं हे ताटांचं कलेक्शन. त्याचबरोबर हॉटेलच्या आवारात फिरताना दुर्मिळ असलेल्या वस्तू ज्या पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी, म्हणजे टोपली, रवळी, जुने दिवे, खेकडे पकडण्यासाठी काय वापरतात, जुना रेडिओ, या सर्व गोष्टी त्यांनी आवर्जून लावले आहेत, जेणेकरून पुढच्या पिढीला या गोष्टी कोकणात असायच्या, कोकणी लोक वापरायचे हे दिसून येतं. हॉटेलचं इंटेरियर पाहताना आतमधून एकदम टेस्टी आणि यम्मी यम्मी डिशेस बाहेर येत होत्या, त्यामुळे पोटाची भूकसुद्धा चाळवलेली. चला तर मग आता आपण थोडी किचन टूर करूया. या ठिकाणी माशाचे सर्व पदार्थ मिळतात आणि ते सुद्धा ट्रॅडिशनल कोकणी पद्धतीचे. कोलंबी फ्राय, सुरमई, पापलेटं, शिंपले, खेकडे, माखलं असे कितीतरी प्रकार या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर चुलीवरची भाकरी आपल्याला मिळते. थाळी एक अप्रतिम आहे. माझ्याकडे सुरमई थाळी आहे, तिथे सुकं चिकन आहे. आणि स्पेशालिटी म्हणजे इकडे आम्हाला खास त्यांनी या सीझनमध्ये म्हणजे ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरच्या मध्ये मला आंब्याचं रायतं आणि फणसाच्या कुहरीची भाजी हे आता अवेलेबल करून दिलंय त्यांनी.
Hello Prasad, hello Priyanka.
Hello. Hi.
तर कसं चाललंय हे तुझं नवीन फील्ड?
अ, खूप मजा येते. एक काहीतरी वेगळं करतोय आपण, त्याचा एक खूप आनंद वाटतोय.
मस्त. आणि काय सांगशील तुझ्या पावणेरबद्दल?
अ, पाव्हणेर म्हणजे संकल्पना अशी होती माझी की याच्यामध्ये अ, मी मुंबईला आधी जॉब करत होतो. बेसिकली इंजिनियरच आहे मी पण.
बरोबर.
तर अ, तेव्हा पण मी अगदी मुंबईमधली hotels पालथी घातलेली आहेत आणि जे आपलं मालवणी खाद्यपदार्थ आहेत किंवा ही मालवणी खाद्यसंस्कृती, त्याच्याशी असलेलं प्रेम हे मला तेव्हापासूनच अ, इकडे खेचत होतं.
हां. हां.
मग तेव्हा जेव्हा मी फिरलो तेव्हा अ, असं लक्षात येत होतं की अ, आपली पण ह्याच्यातच आवड आहे आणि मला बेसिकली कुकिंगची तर आवड आहेच पहिल्यापासून.
हां.
तर त्याच्यामुळे अ, मी असं म्हटलं की अ, जॉबला तर कंटाळलोच होतो, तर गावी येऊन काहीतरी स्वतःचा बिझनेस असावा.
हां.
तर मग त- का नाही तो बिझनेस आपल्या आवडीच्या, आपल्या मालवणीच खाद्यपदार्थांचा असेल.
हां.
मग त्याच्यामुळे अ, ही संकल्पना आली आणि मग अ, ह्या पावनेरचीच अ, जन्म झाला.
वा, खूपच चांगलं.
आणि अ, या सगळ्यामध्ये पण मी पूर्वीपासूनच माझी कन्सेप्ट अशी आहे की अ, पूर्णपणे मालवणीच जेवण, आपलं जे काही आहे ते मालवणीच अ, पदार्थांना मोठं करायचं.
मला दाखवायचं.
मग ते जुने असतील, अ, नवीन असतील.
हं.
अ, काही गोष्टी आता फिशमध्ये वगैरे आपण तुम्ही बघत असाल तर बहुत अ, खूपच आता खूप खूप वेगवेगळ्या अ, नवीन नवीन रेसिपीज यायला लागल्या.
हो, रेसिपी येतात.
मग त्यांना पण क्लब करायचं आहे आणि जुन्या पण गोष्टी पुढे आणायची.
जुन्यांना पण घेऊन जायचं आहे.
आणि जे कोणी अ, बाहेरचे पर्यटक असतील, मोस्टली आपलं sindhudurg जिल्हा म्हणजे पर्यटनासाठीच, तर त्यांना ही जुनी ओळखही दाखवायची आणि नवीन ओळखही दाखवायची, हा प्रयत्न आहे.
हां. बरोबर. खूप चांगली चांगली
हां, हां.
म्हणजे कोकणसुद्धा आणि कोकणातलं जेवणसुद्धा असं दोन्ही एकत्र जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पावणेरमध्ये येऊ शकता.
कन्सेप्ट आहे ती. बरोबर. ते इथे येऊ शकतो. तर पाव्हणेर हॉटेलला मी आली आहे नॉनव्हेज खायला. म्हणजे या ठिकाणी चिकन थाळी, मटन थाळी, त्यानंतर सुरमई, पापलेट, कोलंबी, खेकडा असे सगळेच माशाचे प्रकार मिळतात. पण थांबा, व्हेजवाल्यांसाठी सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत. बाराही महिने इथे अळूवडी, कैरीचे पन्ह, त्यानंतर आंब्याचे रायतं आणि फणसाची कुवरीची भाजीसुद्धा मिळते. त्याचबरोबर कोकणातलं स्पेशल झुणका भाकरी, त्यानंतर उकड्या तांदळाची पेज हवी असेल तर काजूची, ओल्या काजूची भाजी, नंतर पुरणपोळ्या किंवा खरवस स्वीट डिशमध्ये आमरस असू दे, असे भरपूर पदार्थ जी कोकणाची स्पेशालिटी आहे इथे उपलब्ध आहेत.
या ठिकाणी आपल्या हॉटेलमध्ये मालवणी पदार्थ हे आपण देत असतो. जसे की आपल्याला माहिती आहे, कोंबडी वडे मालवणची एक खासियत आहे, ती आपण देतो.
या ठिकाणी.
वा.
त्याच्यानंतर मासे, आपल्याकडे ते इथे येणारे जे टुरिस्ट आहेत, पर्यटक आहेत, ते माशांसाठी खास येतात.
हां. हां.
तुम्ही जर गुगलमध्ये जाऊन पा पाव्हणेर सर्च केलात तर त्या ठिकाणी जवळजवळ फोर पॉईंट नाईन इथपर्यंत रिव्ह्यूज जे आहेत ते रिव्ह्यूज तुम्हाला दिसतील.
हां. हां. वा. हां.
आणि त्याच्यामध्ये माशांसाठी प्रसिद्धी जी आहे ती प्रसिद्धी त्या लोकांनी अगदी म्हणजे पसंती खूप दिलेली आहे त्या लोकांनी.
मिळते. हां, हां. आणि अ, कोकणी व्हेज लोकांसाठी काय स्पेशल तुम्ही सांग?
पूर्णपणे व्हेज लोकांसाठी आपण व्हेज थाळी ठेवलेली आहे.
हां. हां.
त्याच्यामध्ये आपण शेवया रस देतो, घावणे देतो, पातोळ्या देतो, उंडे देतो.
वा. हां. वा. वा.
असं सीझनप्रमाणे आपण ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण देतो.
देतात. आहे ते. हो, मगाशी मी बघितलं म्हणजे ह्याची भाजीसुद्धा फणसाची भाजी.
फणसाची भाजी तुम्हाला अगदी बारमाही आपल्याकडे ती मिळते.
आंब्याचं रायतं.
आंब्याचं रायते बारमाही तुम्हाला मिळू शकतं, बारमाही मिळतं आहे.
बारमाही मिळणार. हां.
जर तुम्ही डिस्प्लेला आपल्या बघितलं तर त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मालवणी आपण अळूवड्या वगैरे आपण चा चांगले ऑप्शन्स आहेत.
हो, मिळते. म्हणजे अळूच्या वड्या त्यासुद्धा. म्हणजे व्हेजवाल्यांसाठी सुद्धा चांगले ऑप्शन्स आहेत. बरोबर.
आणि या या ठिकाणचं उद्दिष्ट एवढंच आहे की आपल्या कोकणामध्ये, मालवणमध्ये किंवा आपल्या सिंधुदुर्गमधल्या जी खाद्य परंपरा आहे ती खाद्य परंपरा आपण आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणाऱ्या पर्यटकांपर्यंत पोहोचवायची आहे.
हं. हो. सिद्धू. बरोबर. पोहोचवायचे. बरोबर.
हा मुख्य उद्देश आहे.
हो.
बरं वाटतं आमचं.
मग एखादा जर इव्हेंट तुम्हाला द्यायचा असेल तर ते आपण ॲडव्हान्स बुकिंग करून तुम्हाला देऊ शकतो.
ॲडव्हान्स बुकिंग, आदल्या दिवशी यायचं, तुम्ही सांगायचं आम्हाला उद्या बाबा व्हेज आहे, मग तुम्हाला काय पाहिजे आहेत उद्याच्या जेवणामध्ये, पुरणपोळ्या पाहिजे आहेत, काय आमरस पाहिजे आहे, किंवा बाबा घावणे पाहिजे, शेवया पाहिजे, रस पाहिजे, तुम्ही जी काय रिक्वायरमेंट तुम्ही सांगाल ती रिक्वायरमेंट आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही देऊ शकतो.
हां. ओके. हां. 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 हां, ते देऊ शकतो.
कारण इन ॲडव्हान्स आदल्या दिवशी आपल्याला ते कळलेलं असतं.
कळलेलं असतं.
असं
बरोबर. हां. आणि ही जी संकल्पना आहे सगळ्या जुन्या वस्तू आहेत, म्हणजे स्विचेसपासून म्हणा किंवा पितळीच्या भांडी किंवा जे जे जुनं जुनं आहे ते कसं तुम्हाला सुचलं म्हणजे?
आपल्याकडे आपल्या मालवणमध्ये म्हणजे आपल्या सिंधुदुर्गमध्ये ह्या सगळ्या वस्तू ह्या पूर्वीची लोकं वापरत होती.
हां. हो.
आज हे सगळं कालबाह्य झालेलं आहे आणि आत्ताची जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला ह्या गोष्टी माहितीच नाही आहेत.
हां. माहितीच नाही आहेत.
मग आपल्याकडे पूर्वी अशा गोष्टी होत्या.
बरोबर.
जर बाहेर बघितलात तर तुम्ही आता ते पडळी आहे, रोवळी आहे, सूप आहे, इरलं आहे, दगडी एक जुन्या काळातलं जेवणाचं जे साधन आहे ते, मगाशी भाकरी भाजताना तुम्ही बघितलं ते डोणी आहे.
हां. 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 जुनं. हो, आहे. हो, हो, हो.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या जुन्या आपण परत नवीन पिढीला त्याची ओळख व्हावी, आपली जुनी संस्कृती त्या नवीन पिढीला समजावी, अशा प्रकारचा हा एक उद्देश हा आम्ही ठेवलेला आहे.
हां. दाखव. हां. हां. वाह!
आता पाव्हणेर ह्या शब्दाचा अर्थ हा तुम्हाला कदाचित माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण मी सांगतो या ठिकाणी.
वाह! हां.
आपल्या मालवणी भाषेमध्ये पाव्हणेर म्हणजे काय?
पाहुणचार करणे.
पाहुणचार हा शब्द प्रामुख्याने घाटमाथ्यावर वापरला जातो, जे आलेल्या पाहुण्याला.
बरोबर.
पण आपल्याकडे पाव्हणेर, कोकणामध्ये पाव्हणेर कोणाला म्हणतात तर जावयाला.
बरोबर. हां, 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 हां.
हां, म्हणजे आता सपोज तू माझी एक मुलगी आहेस असं समज, आणि तू गेली आहेस माहे आपल्या घरी गेली आहेस आणि माझ्याकडे आपल्या माहेरी जेव्हा येतेस तेव्हा तू तुझ्या नवऱ्याला घेऊन माझ्याकडे येतेस.
हां. हां. हां, माहीत. हं. हां.
नवऱ्याला माझ्याकडे घेऊन आल्यानंतर त्या नवऱ्याने तुला व्यवस्थित सांभाळलं पाहिजे म्हणून मी काय करतो, मी माझी पत्नी, माझा भाऊ बिऊ, भाऊजी आले आहेत किंवा जावई आले आहेत, मग त्यांना त्यांना जे आवडेल ते सकाळपासून अगदी जाईपर्यंत ते खायला घालतो आपण आणि तो जावई आपला खुश होतो.
हां. हां. माझे हां. जावई आलेत. हं. जाईपर्यंत. हां, हां. हं. खुश झालं.
आणि मग त्याच्या पाठीमागचा माझा उद्देश आहे, माझ्या मुलीला बाबा त्याने एकदम चांगलं सांभाळलं पाहिजे, ह्याला पाहुणेर म्हणतात आपल्या ह्याच्यामध्ये.
हां. ओके.
म्हणून तुम्ही जुन्या लोकांकडे गेलात, जावई ज्यावेळी येतो ते जावयाला पाहुणेर काय, तर त्या पाहुणेरमधला मेन आयटम जो आहे तो सुद्धा वडी कोंबडे, वडे कोंबडे, हां, किंवा वडे सागोती, हे पूर्वीपासूनचं एक प्रसिद्ध फेमस असं ते खाद्य आहे पाहुणेरमधलं.
हां. हां. हां, असा प्रश्न. मेन वडे कोंबडे. हां. मेन. हां. खूप चांगली माहिती आम्हाला म्हणजे सगळ्यांना दिली की पाहुणेरचं ॲक्च्युली मिनिंग काय आहे ते, कारण हे माहिती नाही आपल्याकडचा पाहुणेरचा मिनिंग काय आहे तो.
हां, आपल्याकडचा पाहुणेर, हा पाहुणेर, हा आपल्या Sindhudurg मधलं जे काही वैशिष्ट्य आहे ते, आणि त्याच्यामधला हा मालवणी भाषेचा राजा म्हणून आपण मच्छिंद्र कांबळींची निवड करून ते पोस्टर लावलेलं आहे.
हां. बरोबर. वा, thank you thank you.
आणखी एक वेगळी गोष्ट समजली ती म्हणजे जेव्हा एखाद्याचा बर्थडे सेलिब्रेशन असेल किंवा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन असेल तर सगळ्यांपेक्षा वेगळं हटके ताट त्याला मिळण्यासाठी ह्या सोन्याची कलई असलेलं हे सोनेरी ताट त्यांना दिलं जातं, असं सावंत सर आम्हाला सांगतात.
तर मी नक्की तुम्हाला म्हणेन की फील the Konkan करायचं असेल तर कोकणात या आणि feel the Kokani food खायचं असेल तर पावणेरला नक्की भेट द्या, कारण
आमका येवा म्हणाक आवडता.
आमका येवा म्हणा.
वा.